नमस्कार मित्रांनो, आज प्लॅनिंग आहे खेकडे पकडण्याचा. तुमचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपल्यासोबत आहेत यूट्यूबर सिद्धेश मोरे आणि नवीन मेंबर वैभव वैकर, सतीश वैकर आणि गिरीश मोरे, कॅमेरामॅन गिरीश मोरे. चला आपण आता सुरुवात करत आहोत.
चला तर आता सुरू करू. खूप जंगल आहे. सतीश बायकर, त्यांच्या पुढे वैभव बायकर. फर्स्ट टाइम वैभव बायकर आलेले आहेत. त्यांच्या पुढे गिरीश मोरे. गिरीश मोरे दिसा दाखव. पहिली चिंबोरी भेटलेली आहे, मोठी खापार. गिरीश मोरेंनी पकडलेली आहे. हे गिरीश मोरे. कोण मारुत्रे मोरेवाडी धबधबा सवतकडा. हे बघा, हे सध्या बॅटरी मार समोर कशी जाऊन देईन भावा. हात टाकलाय हात.
सोकाडलेली पोरा
रांड्या त्यांना आडवी काढवायची.
चिंबोरा येतात आणि पाणी पितात.
यांची हवा तंग झाली, नाईन्टी उतरलेली आहे त्यांची. काय स्टॅमिना आहे का तुम्हाला घरी जायचा? परत यायचं तुम्हाला चिंबोऱ्याला?
यस, थांबत थांबत
थांबत थांबत घरी जायचं की नाही? अजून पण चिंबोरीने पिल्ल सोडतायत, सोडलेले नाही. ते बघा पिल्ल, काय बरोबर बारीक बारीक. हे बघा पिल्ल,
आणि आता आम्ही सोडून देणार आहोत.
पिल्ल सोडणार आहोत. पिल्ल्यामध्ये चिंबोरी गेले.
आणि चिमोरी घेणार आहोत.
सतीश बाईकर चिंबोरी काढत आहे.
माझं नाव पण टाका रे.
गिरीश मोरे यांनी काठी लावलेली आहे चिंबोरीला. भेटली काय? लागली का हाताला? लागली काय?
हाताला लागले येईपर्यंत आम्ही आडवी
गिरीश मोरे आपला फट्टू आहे, बिलावर चिंबोरी हात टाकत नाही.
चावली तर मग भात काढवेल.
चावली तर काय झाला, चिंबोरी चावणारच. त्या चिंबोरी बरोबर हात टाकशील,
हम्म ते व्हिडिओ कुठल्या त्या बिलावर नाही ना मोकल्या
त्या पण बिलावरच असतात चिंबोऱ्या.
सांगता.
मध्ये
सुटल्यावर तुमचं तुमचं काय नाव खराब होईल सतीश बाईकर. आहे झाडवर्षी आहे का काय? नाही, मोठी आहे,
हाय, चांगली आहे.
चांगली आहे. नर आहे. थांब दाखव. हा मंडल आभारी आहे तुमचा. दीपक दीपक गेली, पकड. वैभव वैकरांनी पहिली चिंबोरी पकडताना. वैभव वैकर दाखवा चिंबोरी, दाखवा तुमची. चिंबोरी पकडून झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचा अनुभव नक्की शेअर करा. धन्यवाद.
Bye bye.
आरामशीर.